Good morning. पुन्हा आपला सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच उठलो आहे, आता चाललो आहे दवाखान्यात. जरा तब्येत जरा बरोबर नाही, घसा खूप दुखतो आहे आणि रात्री थोडासा ताप पण आला होता, आता सो नाही आहे तरी एकदा जाऊन एकदा डॉक्टरकडे जाऊन येतो आहे. अजून नाश्ता पण नाही केला, आता नाश्ता करतो. जस्ट आंघोळच झाली माझी फक्त. आपण भेटू आता दुपारच्या नंतरच. तर आता जर झालंच तर जाईन आज गाडीवर, नाहीतर मग थोडा आरामच करून घेईन. तर चला. सो आत्ताच निघलो इकडे दवाखान्यातून. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं. तो बोलला का ते इन्फेक्शन झालं घशामध्ये, त्याच्यामुळं ते पाणी मी पिलं होतं ना तिकडे बोरिंगचं थोडासा, त्याच्यामुळं. सो बघा कोण भेटलं आपल्याला, आपला मित्र भेटला आहे. कुठे आला? डॉक्टर जवळ. सो आपण आलो आता शंकराच्या देवळात, आपल्या इथेच गावात आहे. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शन झालं आपला. सो इकडे ही आत्या आहे, ही आत्या इथं. आत्या काय या? हा हा, नवीन नवीन लाईन करायला घेतले. ही आत्या इथे बालवाडी भरते, अंगणवाडी लहान मुलांची. इथे भरते ती, इथे सर्व शिकवते लहान पोरांना. सो आपण आता जाऊ घरी आपल्या. चला.
गेली की शाळेत ती?
नाही ग, झोपले ती अजून.
मग शाळा किती?
12ची आहे आता. उठवी, आंघोळ करी म्हणून जेवण पहिला तयार करायला लागते तिला. मग जेवायला बनवून स्कूलमध्ये टिफिन, हा फ्रूट वगैरे काहीतरी आपण द्यायचं टिफिन त्याला.
आणि डबा पण तसं ना. मी पण मला अर्धा घंटा आधी उठवते, आंघोळ करायला मोकळी.
मग तिला आता उठून तयारी करायला सगळा टाइम जाईल. मग काही तरी कपडे घालतात माझे 1:30-2 वाजेपर्यंत. ते जेवायला बसतो तेव्हा मग कपडे.
इथं जाता जाता शंकराच्या देवळात पण जाऊन आलो आज मी. आज सोमवार होता ना, मंदिरात पण जाऊन आलो येता येता. तिथे आवाज पण थोडा माझा चेंज झाला आहे, कारण ते याच्यामुळं आवाज पण चेंज झाला माझा थोडा. चला भेटू आता वरती, बघूया हे लोक काय करतात. रिद्धी पण अजून उठली नाही आहे. रिद्धी झोपून आहे अजूनपर्यंत. माई बघा माई. ए काय करते का? ऐ काय खाते तू? इडली? इडली कोणी आणली?
मामीने दिले तुझे.
हां हां मा हो इडली खाते. दादा झोपले अजून, दादाला दाखवतात नाही का?
काय 11 वाजून गेले ना, 9:30.
बघ ना, मी झोपून राहिलो ना त्या. दीदी ए बेटा इकडे बघा, ही कशी झोपली बघा. हे बघ कुठं आले बघा, बघितली? तिकडं होती, तिकडच्या इकडं आले ती. बघ माझी चादर अंगाची.
किती वाजता झोपले?
मग लवकर झोपली ती पण 12 वाजता झोपले रात्री. दीदी बेटा उठ, इडली आणली मी तुला. ए बच्चा स्कूलला जायचा टाइम होतो मग परत मग ये. ए माई इकडे ये ग. ए दादाला उठू जा, जा दादाला उठू ये.
जा दिदीला उठवता, दीदीला उठवता, जा उठव, जा दीदी, जा दादाला उठव, दादाला उठव, दादा बरं उठ.
चले चले जा दादाला उठू जा. हे बघा चालली तिची दीदीला, जा दीदीला उठू जा जा. हे बघा आली बघा तिची दीदी, तिला हीच लागते उठवायला. बघा गेली, आता उठवेल तिला. बघा बघितला कशी उठवते तिला. <laughs> बघा हसतात बघा दोघी पण. हा बा पपली पप्प्या घेतात दोघी पण, एकमेकाचे पप्पी घेतात बघा. पापू जय पापू ना घेत, पापू गुदू गुदू करते. हा माव <laughs> हसते बघा कशी. काय चल चला आता रिद्धीला उठवतो. रिद्धी पण उठली आता. रिद्धी आता भेटेल नंतर तुम्हाला. चला
मग काढू नको.
काय बोलतोय पप्पा पप्पा
काय ना तोंडाला लाव आणि काय ना अजून नाही निघत.
काय बोलतोय बघा. कोणचा आहे पप्पा?
ए मला ही दे तिकडची जरा सुरी दे. आता यो बोट दुखते ना तर
ही बघाची ढकलते बघा तिला, ती जाऊ तिला.
ही आमची झिपरी तू.
केसाला सोडली वाटतं.
नको मारील मारील तुला, मारील ती. नको ग.
ए बघ ये.
काय केला हिनी?
ए दीदी, काहीच नाही.
काय केलं का तुम्ही दीदी हिला?
ए दीदी खाऊन बघ ये.
हो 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 ना.
बघ जा त्याच्यात दुसऱ्या त्या
लागला
जा लवकर जा, टाइमपास होते.
लागला. काय ते टिफिनला?
मग टिफिनला काहीच नाही द्यायला, आज आणते सकाळी. झालंय सर्व. भेटले का दीदी?
जा मम्मी जवळ जा, जा मम्मीचे. मम्मी काय करते बघ तिथे. जा जा मम्मी जवळ जा.
बघू आता ही कशी आहे.
बाबू नको ना दिला बेटा, दिदा नको ना बेटा दिला त्रास देऊ. बघा कशी ढकलते बघा ती दिदा. बघला फुगड्या गेलता बघा दोघी, फुगड्या गेलता फुगड्या बघा कशा गेलता फुगड्या दोघी,
आई ती बसते, तीच बसते तिची ती.
दोघी फुगड्या गेलता. खेळ हे बघा बघा कशा फुगड्या गेलता बघा दोघी. हे बघा भटजी बुवा आल्या, तारीख काढून देतात आपल्याला ते घरी.
बरं ठीक आहे. तो बोलतो तो 4:45 जाईल आणि एक 6:40 आहे.
ते आपल्याला तारीख काढतात आणि ते आल्यात
मग येते का तू इथं?
पण 16 तारखेला लग्न आहे आपल्या इथे काकाच्या मुलाचं.
थांब. मग काय विषय सांगतो.
तर तो 16 तारखेचा लग्नाची तारीख काढायची आहे, लग्नाची आणि पूजेची. त्याच्यासाठी भटजी बुवा आले. हे आपले भटजी बुवा राहतात कुठे? आपल्या इथं ठाकूरपाड्यात राहतात आणि त्यांचा फ्लॅट दिव्याला पण आहे, चंद्रकांत रेसिडेन्सीमध्ये. कधी तुम्हाला जर दिव्यामध्ये भेटायचं असेल तर ते दिव्याला सुद्धा भेटतील आणि चंद्रकांत रेसिडेन्सी आपला ठाकूरपाड्याला पाहिजे तर ठाकूरपाड्यात पण भेटतील.
पाहिजे, असंच पाहिजे,
चला आपण त्यांच्याकडनं तारीख काढून घेऊ आणि मग सांगू तुम्हाला काय तारीख आहे ती आणि टायमिंग काढून घेतोय.
असंच पाहिजे.
हे बघा आता वाजल्यात 5:45. आज तब्येत बरोबर नाही म्हणून घरी आहे मी. सो इथं मीटिंग भरले लग्नाची, कसा काय काय मेकअप करायचा काय करायचा. माईने खेळणी घेतले ती आले वर्षा जाऊन रिद्धीने घेऊन येली सगळी खेळणी. इकडे बघा रिद्धी एक एक वस्तू जातं आणि वर्षा आणि हिला कल्लवतं. हे बा सगळी खेळणी अख्खी यान करून ठेवली. आणि इकडे बा ही बा पियानो वाजवतं बघ तो.
आता जरा डिस्कशन चालू आहे, तरी मॅडम तिकडे गेले काहीतरी आणायला. हे बघ ताई, इकडे बघ ना ताई. ताई का येत ना, फक्त ते अशी फोटो काढत करून बसली तेव्हाच बघत होती फक्त सगळ्यांच्या. चला, आपल्याला सांगितले सविताला नाश्ता बनवायला. आपण नाश्ता झाला का मग नाश्ता करू आणि बसू. आपल्याला नाश्ता आले मॅगी.
छोटी वाली माझी प्लेट, मोठी तुमची.
इकडे बघा, आमचा नाश्ता आलाय. इकडे बघा, हिला काही खायला भेटेल ना ते बघ का चौथं बघा, तिकडे बघा चौथं बघा. ही पोर
ग्लॅब्स येतो, ग्लॅब्स काहीच नाही.
काय आहे तो ग्रॅप्स आहे.
ग्लॅब्स, नकली ग्लॅब्स.
इकडे बघा आले आपल्याला मॅगी. चला आता वाजल्या 10:30, 10:20 झाल्यात. जेवण आताच केलंय. तब्येत बरी नाही म्हणून काय जेवण पण जात नाही जास्त. तर आता जाऊ गोळ्या खायला आणि मग आराम करू. तसा आराम तर पडलेलाच आहे, अजून थोडा आराम केला रात्रीच्या गोळ्या खाल्ल्यानंतर तर आणखीन चांगलं वाटेल सकाळपर्यंत. सो आता गोळ्या खाऊन घेऊ आणि मग आपण आराम करूया. सो आता गोळ्या वगैरे आपल्या औषधं वगैरे घेऊन झालेली आहेत. सो आता मी आराम करतोय. सो आजचा ब्लॉग आणि कालचा ब्लॉग पण काय विशेष मोठा नाही झाला आपला, काय दाखवलंच नाही भेटलं काल पण आणि आज पण. आज तर अख्खा दिवस घरीच होतो मी, का तर ते गोळ्या खाल्ल्या, त्या गोळ्यांची अशी चक्करसारखी येत होती, त्याच्यामुळे मी झोपूनच होतो. आणि आता आजचा ब्लॉग जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर समजा आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो सर्वांना गुड नाईट.